कसा पाऊस राहणार कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार आणि कुठे हा पाऊस बरसणार या संदर्भात सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्वपूर्ण द्या सर नक्कीच चालेल आजची जी कंडिशन आहे आपण जी पाहिली सकाळपासून विदर्भामध्ये ढगाळलेली परिस्थिती आहे पश्चिमेकडनं वातावरण हे सरकत सरकत खाली छत्तीसगडकडे जाणार आहे त्यामुळे थोड्याच वेळामध्ये जालना छत्रपती संभाजीनगर अकोला अमरावतीच्या भागांमध्ये तासाभरामध्ये दोन तासामध्ये उन्हाची तीव्रता वाढणार आहे आणि इकडनं सांगली सोलापूर नाशिक धुळे ना नंदुरबार या भागामध्ये उन्हाची तीव्रता वाढलेली आहे आणि यामुळे काय होणार आहे की पुन्हा बाष्पामध्ये एक गरमीची लेवल वाढल्यामुळे बाष्पांची जी जाडीची संख्या असते ती मोठी वाढणार आहे पण याचा जो नुकसान किंवा जो फायदा होणार आहे तो पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यासाठीच होणार आहे तर आजच्या दोन एप्रिलची कंडिशन अशी राहील पहा दुपारनंतर कोणत्याही क्षणी पुण्यामध्ये अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये चार पाचच्या मध्ये हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होईल पण इथं बनलेलं जे बाष्प आहे ते संध्याकाळच्या वेळेला हा एक मेन पॉइंट आहे आणि सर्व शेतकऱ्यांना तो अलर्ट करणारा पॉईंट आहे तर संध्याकाळचे समजा दहा अकरा वाजतील या गोष्टीमध्ये तर याच्यामध्ये नांदेड परभणी लातूर अं हिंगोलीचा परिसर जिंतूर औंधा नागनाथ एरिया सेनगाव कळंगोली परिसर कोसळ डिग्रस परिसर वर्धा पर हे जे भाग आहेत परभणीच्या आणि नांदेडच्या जवळपासचे या भागांना विजांच्या कडकडाटामध्ये कर संध्याकाळच्या वेळेला भाग बदलत काही भागांना हा पाऊस होणार आहे सर्वदूर हा ना पाऊस नाही फक्त शितुडे वगैरे पडू शकतील त्याच्यामध्ये इथे वादळांची भीती जी आहे ती रात्री मध्यरात्री कोणत्याही क्षणी होऊ शकते आणि सर तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की विजाच्या कडकडाटासह पाऊस होणार तर काल सर आमच्या भागामध्ये विजाच्या कडकडाटासह पाऊस झालेला आहे नक्कीच वाशिमच्या बाबतीत आपण कालही पूर्वकल्पना देत वाशिम नव्हे तर सांगली सोलापूरचे जे काही तुम्हाला सांगितलं आहोत हो, हो, परिसरामध्ये ती कंडिशन झालेली आहे आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मध्ये प्रत्येक रेकॉर्डिंग मध्ये सांगितले की सगळ्याच ठिकाणी नुकसान होणार नाहीये काही ठिकाणी नुकतं वारकावर येऊन ते निघून जाईल मध्ये पडेल पावसाची शक्यता मध्यम राहील काही ठिकाणी जास्तही राहील अशाच हे स्वरूप आहे आणि सगळ्यात मोठा पॉईंट आहे शेतकऱ्यांना हा सगळ्यात मोठा पॉईंट म्हणजे असा आहे की आता आपण जवळपास चार ते पाच तारखेपर्यंत जो पावसाची तीव्रता सांगितली आहे तिथं आहेच पण हे झाल्याच्या नंतर पुढील दोन आठवड्यानंतर म्हणजे पंधरा ते सोळा तारखे दरम्यान पुन्हा एक सिस्टम तयार होते आधी आपण हा दोन तारखेचा विषय पूर्ण केला आहे मध्यरात्रीपर्यंत आपण सांगितलेल्या भागांना तो पाऊस होणार आहे पण तीन तारखेला सुद्धा सेम कंडिशन मध्ये विदर्भ दक्षिण महाराष्ट्र तो पुन्हा घेणार आहे पण पंधरा एप्रिल किंवा चौदा एप्रिलच्या आसपास पुन्हा एक सिस्टम क्रिएट होत आहे आणि त्याचं स्वरूप कसं राहील हे मात्र आजच्या व्हिडिओमध्ये नाही सांगू शकणार कारण की फेव सुद्धा अवकाळीच आहे पण तिची दिशा अजून ठीकच नाहीये येणारा मात्र नक्की आहे जसे की तुम्हाला मी मागच्या सर्व रेकॉर्डिंग मध्ये आणि नेहमी तुमच्या चॅनलवरती सगळ्यात अगोदर अपडेट देत असतो त्याच पद्धतीने हे पुढे येणाऱ्या वातावरणाची अपडेट म्हणून लक्षात घ्या आपल्याला फक्त याचा फायदा असा होईल सध्याच्या घडीला की पाच सहा तारखेपासून हे वातावरण निवडणार आहे होणार आहे पण त्यानंतर सहा सात आठ नऊ आणि दहा बाराच्या कालखंडामध्ये आपल्याला आपली सर्व कामं आवरून घ्यायची आहे पुन्हा एकदा आणि नंतर आपण या येणाऱ्या अवकाळीला पुढच्या देखील सामोरं जाण्यासाठी सज्ज राहायचे ठीक आहे जिल्हे वगैरे आपण आज फिक्स नाही केलेत जिल्हे देखील आपण हे वातावरण गेल्याच्या नंतर ते जिल्हे फिक्स करूयात कारण की पाऊस चालू असताना पुढच्या पावसाचा अंदाज देणं चुकीचं ठरत असतं मात्र आपले अंदाज आतापर्यंत लांब सक्सेस झालेत आणि आपण जिल्हे का डिक्लेअर करत नाही आजच्या कारण की या वातावरणाने अजूनही जिल्हे पुढच्या वातावरणाचे वाढू शकतात किंवा कमी होऊ शकतात त्यामुळे विनाकारण बाकीच्या जिल्ह्यांचे नाव घेऊन त्यांना आपल्याला धाक द्यायचा नाहीये बरोबर आहे सर काही अजून प्रश्न सर हा पाऊस जे आहे किती तारखेपर्यंत पाऊस राहणार हा जो आहे ना आता दोन तारखेची कंडिशन बघितली तुम्ही पूर्व विदर्भ आणि पूर्व काही उद्या तारखेला देखील सेम कंडिशन मध्ये आहे पावसाची तीव्रता उद्याच्या तीन तारखेला सुद्धा जे काही मराठवाड्याचा भाग आहे नांदेड पट्टा सांगली सोलापूर धाराशिव पट्टा यांना याचा धाक जास्त असेल आणि एकंदरीत विशेष करून हे वातावरण मराठवाड्यातही आहे आणि विदर्भातही आहे पण सगळ्यात तुलनेमध्ये कमी बरसत असलेला जो धाराशिव पट्टा असेल केज वगैरे सोलापूर पट्टा असेल या भागांमध्ये मात्र तीन तारीख अग्रेसिव्ह आहे भयानक स्वरूप धारण करू शकते आणि हा पाऊस मध्यरात्री नंतर कर्नाटकमध्ये तेलंगणामध्ये सरकत तो चार तारखेच्या नंतर अजूनही कमी होईल पण चार तारखेला सुद्धा गरमीची लेवल स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे त्यामुळे सोलापूरला एक दिवस शुक्रवारपर्यंत आता आहे मात्र खानदेश मराठवाडा हा शुक्रवारपासून पूर्णपणे मोकळा होते त्यांनी शुक्रवारपासून काम सुरू करायला काही अडचणी आहेत आणि ह्या पावसाचा जो प्रभाव कमी झालाय लगेच ताबोतोब पुढील दहा बारा दिवसामध्ये परत एक सिस्टम तयार होणार आहे शेतकऱ्यांना हा अलर्ट देऊन टाका हा हा आणि सर कोणत्या जिल्ह्यामध्ये गारपीटीची वगैरे शक्यता आहे का कारण तुम्ही सांगितलं होतं एक दोन भागामध्ये गारपीट होणार तर त्या भागामध्ये गारपीट झालेली आहे सर हो देवळ्या बुलढाणा परिसरात झालेली आहे आणि आजही सुद्धा गारपीटचा लढा जो बनलेला आहे संध्याकाळच्या पेडपर्यंत तो भाग म्हणजे नांदेड यवतमाळ नागपूर अकोला अमरावती हाच पट्टा आहे याच्यामध्ये एखादा जिल्हा कमी असेल पण या तीन चार जिल्ह्यापैकी एखाद्या जिल्ह्यामध्ये एक दोन जिल्ह्यामध्ये असे पडसाद घडणार आहेत कारण की गारपीटीचा जो ट्रॅक असतो असतो आणि पाऊस जो आहे तो होणार आहे सर्व दूर मात्र नाही तरी सुद्धा बऱ्याच ठिकाणी वादळी गारपीट मुसळधार सुद्धा सर याच्यामध्ये कोसळू शकतात काही मिनिटांसाठी आणि अशा प्रकारची जी कंडिशन आहे तो ना जालन्यापासून खालचा जो भाग आहे जिंतभणी नांदेड यवतमाळ वाशिम जिल्हा रिसोड परिसर अकोला अमरावती अकोल्याचा काही उत्तरेकडे भाग कमी राहील पण नागपूर वर्धा आणि यवतमाळ हिंगोली बरोबरच नांदेड हा पट्टा मात्र जास्त आहे याच्यामध्ये सर सकाळपासूनच वेगवान वारे चालत आहे तर काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते सर हा वेगवान वारे कधी जाणार समजा किती दिवस आहे अजून नाही आता वातावरण बनलेलं आहे वातावरणाबरोबर जातील सध्या काही ठिकाणी पाऊस पडला त्यामुळे हवेत गारवा आहे हाय प्रेशर ही साहजिक आहे हाय प्रेशर आणि लो प्रेशरच कधीच बनत नसतं त्यामुळे ज्या ठिकाणी लो प्रेशर असेल त्या ठिकाणी वारीस शांत होऊन हाय प्रेशर पळत असतात आणि हाय प्रेशरचे वारे एलपी प्रेशर सरकत तिथे ढगांचं कन्व्हर्जेशन तयार करत असतात त्यामुळे आजचा कन्व्हर्जेशन होण्याचा जो भाग आहे तो नाशिकचा पट्टा आहे पश्चिम महाराष्ट्र आहे त्याचबरोबर पश्चिम विक्षोभ म्हणजे पश्चिमेकडून येणाऱ्या पाश्वभूत वाऱ्याचं संक्रमण आणि त्यानंतर महाराष्ट्रात होणारा हा संध्याकाळचा पाऊस असा सगळं सा त्याच्यामध्ये अं साखळी बनायची अशा पद्धतीचा हा पाऊस संध्याकाळपर्यंत दाखल होईल माहिती आणि सर काही शेतकरी मित्रांचे प्रश्न होते थोडक्यात घेऊया सर प्रश्न चालेल ना ना? परभणीची जी उत्तर बाजू आहे ज्याला आपण सिलो चिंतूर परिसर असेल पालम परिसर असेल याच्यामध्ये हा पाऊस संध्याकाळी आहे विजांचा लखलख पाहायला मिळेल काही ठिकाणी वारं मिडियम स्वरूपाचं पण जोराने वाहतील आणि यानंतर या भागांमध्ये ही तीव्रता आजच्या आणि